आता बातमी येते लासूर स्टेशन येथून. लासूर स्टेशन येथील आगाठाण गावामध्ये श्रीराम बायोसीड कंपनीच्या वतीनं पीक पाहणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला कृषी दुकान चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकरी नवनाथ कुकलारे यांच्या शेतामध्ये हा कार्यक्रम पार पडलेला आहे. उपस्थित असलेल्या सर्व कृषी दुकान चालकांना श्रीराम बायोसीड कंपनीचे डी एस एम संतोष जगदाळे आणि प्रमोद बारगळ यांनी मार्गदर्शन केलेले आहे. श्रीराम बायोसीड कंपनीचा क्रांतिकारी मका सत्त्याण्णव ब्याण्णव या वाणाला लासूर स्टेशन परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पसंती दिली आहे. या वाणामुळे शेतकऱ्यांना भरघोस असे उत्पन्न मिळाल्यानं सर्व शेतकरी समाधानकारक प्रतिक्रिया देताना आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच इतर वाणांपैकी या वाणामध्ये अ, पीक मोठ्या प्रमाणामध्ये येत असल्यामुळं शेतकरी समाधानकारक प्रतिक्रिया देत आहेत. हे वाण कशा पद्धतीनं शेतकऱ्यांना फायदेशीर ठरत आहेत, सोबतच याची लागवड आणि पिकाची कशी काळजी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आज या कार्यक्रमात करण्यात आलेलं आहे. यावेळी zonal business manager Vijay Deshmukh, R S M Bharat Podgar, Gopal Patil, Radheshyam Sharma यांनी देखील मार्गदर्शन केलेले आहे.
अ, मी संजय दत्तू धोत्रे, राहणार काटेपिंपळगाव. आज मी अ, बायोशीडचा जो प्लॉट बघितला तो सत्त्याण्णव ब्याण्णव हा वाण म्हणजे नंबर एक, कारण हा कमीत कमी एकरमध्ये ते सांगता आपल्याला पन्नास साठ होणार, पण हा पन्नासच्या खाली येणारच नाही आहे. कारण हा इतर वाण बघा, याच्यामध्ये फक्त तीस ते पस्तीस दाणे एका लाईनला आणि याच्यामध्ये साठ पासष्ट दाणे एका लाईनला भरता. कारण अ, ह्यो वाण मी आता चालूमध्ये बघितला गाडीवर जात असताना, तर हा सत्त्याण्णव ब्याण्णव हा हे शिड असं मी अजून कुठं बघितलं नाही, कारण माझ्याकडे सुद्धा ॲडव्हान्टाचा प्लॉट आहे एक्केचाळीस, पण तो खर्च खूप झाला, पण त्याच्यामध्ये बी काही म- म्हणजे असं काही समाधानकारक नाही. कारण हा जो प्लॉट बघितला मी आतापर्यंत बघितला नाही, कारण मी वीस वर्षापासून शेती करतो, पण हा जो प्लॉट बघितला तर माझी कमीत कमी वीस ते बावीस बॅग राहते दरवर्षी. आता माझा उन्हाळा चार एकरचा प्लॉट आहे, पण हा प्लॉट बघितल्यानंतर मी हे शीड वापरणार, याच्यानंतर दुसरं शीड कोणतंच घेणार नाही, कारण शेतकरी याच्यामध्येच वर येऊ शकतो, कारण डुप्लिकेट कंपनी बरोबर आहे. आता याचा ही कोणती मका असेल तर असू, पण हिला एका लाईनला फक्त पंचवीस ते तीस दाणे आणि हिला भरता पासष्ट ते सत्तर दाणे एका लाईनला, म्हणजे आवरेज देणार पन्नास क्विंटल आणि ही बसणार फक्त वीस क्विंटल बावीस क्विंटल बसले तर बसले. कारण हे असं शीड जर झालं तर शेतकरी याच्यामध्ये सुधरू शकतो. कारण मी आज चार एकरचा प्लॉट आहे ॲडव्हान्टाचा, पण त्याच्यामध्ये मी पुरा फेल गेलेलो आहे. एका ताटाला चार चार पाच पाच कणस आहे, पण ते कसं आहे कंपनीत नाव बदनाम करायचं नाही, पण ज्या शेतकऱ्याला वापरायचं त्यांना हा सत्त्याण्णव ब्याण्णव हे जर शीड घेतलं तर तो कधी बी म्हणजे खुश राहील आणि त्याचं उत्पन्न भरपूर होणार आहे.